जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण पहिले कार्यकारी मधील कलम 86 राष्ट्रपतींना सभागृहांना संबोधित करण्याचा आणि संदेश पाठविण्याचा अधिकार, कलम 87 राष्ट्रपतींना विशेष अधिकार, कलम 88 सभागृहाबाबत मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार, कलम 89 राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कलम 90 उपसभापती पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे यांची सविस्तर माहिती आपण बघितली होती. त्याचप्रमाणे भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी, प्रकरण दुसरे संसद यामधील कलम 91 उपाध्यक्ष किंवा इतर व्यक्तीच्या अध्यक्षपदाची कर्तव्य पार पडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून काम करण्याचा अधिकार, कलम 92 अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना त्यांनी अध्यक्षपद भूषवू नये, कलम 93 लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कलम 94 सभापती आणि उपसभापती यांच्या पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे, कलम 95 उपसभापती किंवा इतर व्यक्तीचा सभापती पदाची कर्तव्य पार पडण्याचा किंवा सभापती म्हणून काम करण्याचा अधिकार याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत.
कलम 91 उपाध्यक्ष किंवा इतर व्यक्तीच्या अध्यक्षपदाची कर्तव्ये पार पाडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून काम करण्याचा अधिकार. भारताचे संविधान 1950 नुसार 1. अध्यक्षाचे पद रिक्त असताना किंवा उपाध्यक्ष राष्ट्रपती म्हणून काम करत असताना किंवा त्यांची कार्ये पार पाडत असताना पदाची कर्तव्ये उपाध्यक्ष किंवा जर उपाध्यक्षाचे पद देखील रिक्त असेल तर राष्ट्रपती या उद्देशाने नियुक्त करू शकतील अशा राज्य परिषदेच्या सदस्याद्वारे पार पाडली जातील. 2. राज्य परिषदेच्या कोणत्याही बैठकीत अध्यक्षांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष किंवा जर ते अनुपस्थित असतील तर परिषदेच्या कार्यपद्धतीच्या नियमांद्वारे निश्चित केलेली व्यक्ती किंवा जर अशी व्यक्ती उपस्थित नसेल तर परिषदेद्वारे निश्चित केलेली दुसरी व्यक्ती अध्यक्ष म्हणून काम करेल. 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 75(1) म्हणजे कलम 91च्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात राज्य परिषदेच्या उपाध्यक्षांचे अधिकार निश्चित करण्यात आले आणि 19 मे 1949 रोजी संविधान सभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला. कलम 92 अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना त्यांनी अध्यक्षपद भूषवू नये. भारताचे संविधान 1950 नुसार 1. राज्य परिषदेच्या कोणत्याही बैठकीत उपाध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना अध्यक्ष किंवा उपाध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना उपाध्यक्ष उपस्थित असले तरी अध्यक्षपद भूषवणार नाहीत आणि अनुच्छेद 91च्या खंड 2च्या तरतुदी अशा प्रत्येक बैठकीच्या संबंधात लागू होतील ज्या ज्या बैठकीला अध्यक्ष किंवा यथास्थिती उपाध्यक्ष अनुपस्थित असतील त्या बैठकीच्या संबंधात लागू होतात.
2. उपराष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव परिषदेत विचाराधीन असताना अध्यक्षांना राज्य परिषदेत बोलण्याचा आणि अन्यथा त्यांच्या कामकाजात भाग घेण्याचा अधिकार असेल, परंतु अनुच्छेद 100मध्ये काहीही असले तरी अशा कामकाजादरम्यान अशा ठरावावर किंवा इतर कोणत्याही विषयावर मतदान करण्याचा अधिकार त्यांना राहणार नाही.
19 मे 1949 रोजी मसुदा कलम 75 अ म्हणजे कलम 92च्या मसुद्यावर चर्चा झाली. तो 1948च्या सुरुवातीच्या मसुदा संविधानाचा भाग नव्हता. मसुदा समितीने तो एक दुरुस्ती म्हणून सादर केला. त्यामुळे राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना त्यांच्या पदावरून हटवण्याच्या कोणत्याही ठरावावर चर्चा करणाऱ्या बैठकांचे अध्यक्षपद भूषवण्यास मनाई होती आणि 19 मे 1949 रोजी संविधान सभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला.
कलम 93, लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. भारताचे संविधान 1950नुसार लोकसभेने शक्य तितक्या लवकर सभागृहातील दोन सदस्यांना अनुक्रमे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून निवडले पाहिजे आणि जेव्हा जेव्हा सभापती किंवा उपसभापतीचे पद रिक्त होते तेव्हा तेव्हा सभागृह परिस्थितीनुसार दुसऱ्या सदस्याची अध्यक्ष किंवा उपसभापती म्हणून निवड करेल. 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 73, कलम 93च्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात सभापती आणि उपसभापतींची कार्यालये स्थापन करण्यात आली. मसुदा कलमाभोवती कोणतीही ठोस चर्चा झाली नाही आणि 19 मे 1949 रोजी विधानसभेने तो कलम स्वीकारला. कलम 94, सभापती आणि उपसभापती यांच्या पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे. भारताचे संविधान 1950नुसार लोकसभेचा सभापती किंवा उपसभापती म्हणून पद धारण करणारा सदस्य अ जर तो लोकसभेचा सदस्य राहिला नाही तर तो त्याचे पद रिक्त करेल. ब जर असा सदस्य सभापती असेल तर तो उपसभापतींना आणि जर असा सदस्य उपसभापती असेल तर तो सभापतींना आपल्या हस्ताक्षराने लिहून कधीही आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतो. आणि क लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या ठरावाद्वारे त्याला त्याच्या पदावरून काढून टाकता येईल. परंतु खंड क च्या उद्देशासाठी कोणताही ठराव मांडला जाणार नाही जोपर्यंत तो मांडण्याच्या उद्देशाबद्दल किमान 14 दिवसांची सूचना देण्यात आलेली नाही. परंतु पुढे असे की जेव्हा जेव्हा लोकसभेचे विसर्जन होते तेव्हा सभापती विसर्जनानंतरच्या लोकसभेच्या पहिल्या बैठकीपूर्वी लगेचच आपले पद रिक्त करणार नाहीत. 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 77, कलम 94च्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात लोकसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या सुट्टी, राजीनामा किंवा काढून टाकण्याचे नियमन करण्यात आले. अध्यक्षांच्या स्पष्टीकरणानंतर दुरुस्तीचा प्रस्तावकाने ती मागे घेतली आणि 19 मे 1949 रोजी विधानसभेने मसुदा कलम स्वीकारला. कलम 95, उपसभापती किंवा इतर व्यक्तीचा सभापती पदाची कर्तव्य पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून काम करण्याचा अधिकार. भारताचे संविधान 1950नुसार 1. सभापतींचे पद रिक्त असताना त्या पदाची कर्तव्य उपसभापती किंवा जर उपसभापतींचे पदही रिक्त असेल तर राष्ट्रपती ज्याला या उद्देशाने नियुक्त करतील अशा लोकसभेच्या सदस्याद्वारे पार पाडली जातील. 2. लोकसभेच्या कोणत्याही बैठकीत सभापतींच्या अनुपस्थितीत उपसभापती किंवा जर तो अनुपस्थित असेल तर सभागृहाच्या कार्यपद्धतीच्या नियमांद्वारे निश्चित केलेली व्यक्ती किंवा जर अशी व्यक्ती उपस्थित नसेल तर सभागृहाद्वारे निश्चित केलेली दुसरी व्यक्ती सभापती म्हणून काम करेल. 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 78वर चर्चा झाली. त्यामध्ये उपसभापती किंवा इतर कोणत्याही सदस्याला त्यांच्या अनुपस्थितीत सभापतीची भूमिका पार पाडण्याची तरतूद होती. या मसुद्या कलमाभोवती कोणतीही ठोस चर्चा झाली नाही आणि 19 मे 1949 रोजी विधानसभेने तो स्वीकारला.
मित्रहो, यानंतर आपले भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे संसद यामधील कलम 96 अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना अध्यक्षपद भूषवू नये. कलम 97 अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सभापती आणि उपसभापती यांचे वेतन आणि भत्ते. कलम 98 संसदेचे सचिवालय. कलम 99 सदस्यांनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. कलम 100 सभागृहांमध्ये मतदान, रिक्त जागा आणि गणपूर्ती असूनही कार्य करण्याचा सभागृहांचा अधिकार. याची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संविधानाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.